नमस्कार, माझे नाव अनिकेत सीताराम सरवदे आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा आष्टा. मी आज तुम्हाला वस्तुमान शिकवणार आहे. हे किती किलोग्रॅम आहे?
ज्ञानेश्वरी सांग.
एक हजार ग्रॅम.
एक हजार ग्रॅम. पण ते माप कितीच आहे? आपण बाजारात गेल्यानंतर तुम्हाला कितीचं माप दिसतं ते? त्याला आपण ज्यावेळेस भाजी घेतो किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये जातो, साखर वगैरे मागतो, ती कशी मागतो आपण? एक किलो द्या किंवा दोन किलो द्या. मग हे माप किती किलोचं आहे?
एक एक किलो.
एक किलोचं. बस खाली. छान. मग एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम सांग देशमुख.
एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम.
एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम. मग बस खाली. छान. एक किलोग्रॅमला हजार ग्रॅम. यानंतर तो तुम्हाला दुसऱ्या मापाची ओळख करून दाखवल वस्तुमानाची.
एक किलो किलोग्रॅम किलोग्रॅम आहे.
अमृता सांग,
पाचशे
पाचशे किलोग्रॅम आहे का पाचशे ग्रॅम आहे?
पाचशे किलोग्रॅम
पाचशे किलोग्रॅम आहे का ते? नाही, चुकली. तू बस खाली. सांग.
पाचशे ग्रॅम.
छान, टाळ्या वाजवा. हे किती ग्रॅमचं माप आहे? पाचशे ग्रॅमचं. ते किलोग्रॅम होतं. किलो म्हटलं की एक हजार ग्रॅम असतं. याच्यावर किलो किलोग्रॅम लिहिलेलं नाही, याच्यावर फक्त ग्रॅम अशा पद्धतीनं लिहिलेलं आहे. म्हणजे हे पाचशे ग्रॅम. पाचशे ग्रॅम म्हणजे किती झालं मग? एक किलोच्या एक हा एका किलोचे किती होते? एक हजार ग्रॅम होते. किती होते? एक हजार ग्रॅम. मग पाचशे ग्रॅम म्हणल्यानंतर किती झालं हे? एक किलोच्या एक किलोपेक्षा किती जास्त झालं, कमी झालं, किती झालं? कमी. मग किती कमी, किती न कमी ते? कोण कोण सांगतंय? राज.
पाचशे.
पाचशेने कमी आहे. म्हणजे किती झालं ते? किती किलो असणार आहे ते? पाच किती किलो? अर्धा किलो, एक किलो, पाव किलो? अर्धा किलो. छान, बस खाली. यानंतर दाखव.
यानंतर यानंतर हे दोन माप, हे एक हजारचं आहे आणि हे पाचशेचं आहे. हे दोन्ही मिळून किती होते?
कोण सांगतं उत्तर? नोमन.
तर एक हजारचा मिळून आणि पाचशेचा मिळून एक हजार पाचशे ग्रॅम होते.
छान, बस. छान छान, टाळ्या वाजवा.
हे एक किलो आणि हे दोनशे आणि हे किती किलोग्रॅम आहे? दोनशे.
किती ग्रॅमचं वजन आहे ते? किती माप आहे ते? कितीचं? दोनशे ग्रॅम. छान.
हे किती?
दिसतंय का तुम्हाला? जवळ येऊन बघ देशमुख. चल.
सर, पन्नास ग्रॅमचे.
पन्नास ग्रॅमचे. छान. ते दोनशे ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम. छान.
एक किलो मिळून आणि दोनशे आणि पन्नास मिळून किती होते? सर, मी सांगू?
कोण सांगतंय किती ग्रॅम झालं?
सर, मी सांगू?
आराध्या, आपलं स्वरा.
एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम.
छान छान. बस खाली. एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम. मग एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे आपल्या बोली भाषेमध्ये आपण ज्यावेळेस भाजी वगैरे घ्यायला जातो त्यावेळेस तुम्हाला जर भाजी घ्यायची असेल तर कशी किलोमध्ये कशी मागतो आपण? एक किलो, दीड किलो.